काय त्यांना घेते पोलिसवाले नाही सिक्युरिटी वाला पाठवलं मला घेतोय नाही आणून येते पोलिसवाले पोलिसवाले मला आडवतात मला म्हणते तू घेतलं पोलीस मला येते

एक मिनिट दुसरी लिफ्ट आहे दुसरी लिफ्ट आहे मानव सन्सिट्टी स्वतः सगळे येऊन बसतात तीन तास तुम्हाला कॉपरेट करतोय सगळं सुरू बघितलं राजेश राहत यांनी पण राजेश झालं पाहिजे तरी कधीच करत नाहीये मला मंत्री पद्धतीने करावंच लागणार तुम्ही बघितलंय तुमच्या समोरच चाललेलं असेल संयम किती टाकायचा अडलाय कुठे अडलाय कुठे पस्त्र झालंय पत्र झालंय करून त्यांनी जवळजवळ दोन तासापर्यंत आज हे दोन अजूनही दिलेलं आता बघितलं सर काय सांगाल संतोष सर संतोष सर संतोष सर संतोष सर काय सांगाल आता भूमिका काय म्हणते आता

काहीच हे घेत नाहीये ठोस भूमिका घेत नाहीयेत आम्हाला दोन मिनिटं दोन मिनिटं करून जवळजवळ दोन तास झालेले आहेत या गोष्टीला त्यामुळे तर आम्हाला हे पाऊल उचलावं लागत आहे ऍक्सेस पूर्ण बंद करण्यात आलेला आहे त्या लोकांनी घाबरून आता ऍक्सेस बंद केलेला आहे आणि पूर्ण पोलिसांच्या संरक्षणामध्ये त्यांनी ऍक्सेस बंद केलेला आहे आणि आता पोलीस पुढे पुर्� सरसावलेले आहेत मगचपासून त्यांनी बघितलेले आहे त्यावेळेला त्या लोकांच्या समोरच हा प्रकार सगळा झालेला उदय सामंतजींचा पण त्यावेळेला फोन फोन आलेला त्यामध्ये पण त्यांनी कबूल केलेला कोणी येत ना पोलीस संरक्षणामध्ये आहेत ना जाऊन दे पोलीस आम्ही बघतो ना आता काय करतो प्रत्येक वेळेला काय होतंय की पोलीसच त्यांना वाचवतायत हेच चाललेलं आहे ना त्यामुळेच चाललेलं आहे मास कुठं येतो त्यांना या कारणामुळे मास येतो त्यांना त्यात मास कसा येईल तुमचं पुढचं पाऊल काय असेल थोडचं पाऊल काय असेल तुम्ही सर आज मिल्या मला काय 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 करणार का दादागिरी दादागिरी नाही माझं त्यांना घ्या ना त्यांना बोलवा ना त्यांना तीन तास झाले साहेब Huh? भाई आले, आले, आले चला। भाई थांबा चालेल कोण बोलत उतरण्याचं त्यांना सांगण्यात आलेलं आहे त्यांच्याशी म्हणजे

અરે કોની અસ હળુ ગયા હળુ ગયા અરે બહાર કુછ આજ બહાર બહાર અમે બહાર હે બહાર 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 બધા કરી બહાર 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 ના થાય જરી ટીટા બાબા એ mọi người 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 mọi જો મને લાગે થામ तुम्ही सांगता माझे माझ्या बाहेर सांगता बसा राहता बस चालू नाही या दादा दादा काय काय काम आहे हो कशाला गडबड करत आहेस तू एक मी आवाज नका लावू आवाज नका लावू आवाज नका लावू मागे जा मागे मागे वाकडे आला बसले पुढे मागे वाकडे आज आपण भेटायला आला होता काय झालं नेमकं काय सांगाल भेटायला नव्हतो आलो धमकी द्यायला आलो होतो महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा लागावी यासाठी जर का आम्हाला आंदोलन करावं लागत असेल तर याच्यासारखी शोकांतिकेची गोष्ट दुसरी कुठली गोष्ट नाहीये महाराष्ट्रामध्ये आम्हाला मराठी भाषा साठी भांडावं लागतं आणि इथे आल्याच्या नंतर हे वर्चे आहे तिकडे काय करतात तर मराठी माणसाला पुढे करतात मी दोन मराठी म्हणता भांडच बसायचा आणि हे का कोण आहेत हे यांना वर्णाऱ्या ऑर्डरी सोडणार आम्ही आज इकडे आलो होतो आम्ही यांना क्लिअर सांगितलं की जोपर्यंत तुमच्याकडनं आम्हाला लेखी मिळत नाही की हॉटस्टारवर ज्या मॅचेस होतात त्याच्यावर मराठीमध्ये देखील समालोचन आम्ही करू हे आम्ही लेखी घेऊनच जाणार आणि हे आत्ता हॉटस्टारकडनं आम्हाला राजसाहेबांच्या नावाने हे दिलेलं पत्र आहे ह्याच्यामध्ये आता त्यांना आम्ही वेळ देतोय त्याची कॉमेंट्री त्यांचा सेटअप करायला पण आता लवकर आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी सुरू होते तेव्हा त्याच्यापासनं हॉटस्टारवर मराठी भाषेमध्ये देखील समालोचन होणार हे त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेलं आहे आणि तुमच्या चॅनलच्या जा माध्यमातून एकच सांगतो महाराष्ट्रामध्ये माझ हा फक्त मराठी माणसांनीच करायचा इतर लोकांनी आमच्यावर दादागिरी करायची नाही सर तुम्हाला पत्र देण्यात आलं त्या था, पत्रात नेमकं काय सांगण्यात आलं त्यांच्या था। याच्यामध्ये लिहिलेलं आहे की हॉटस्टारवर मराठीमध्ये समालोचन ते लोक सुरू करतायत लवकरच आणि ते सुरू होईल त्यांच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मी महाराष्ट्रातल्या नव्या जगातले सर्व मराठी प्रेक्षकांना विनंती करतो की आपण देखील आम्ही भांडतोय मराठी भाषा दिसावी आपला ऐकू यावी आप मॅच बघताना पण आपण देखील जेव्हा मॅच बघतो आपण मराठी भाषा भाषेचाच वापर करावा किती दिवसांची वेळ नाही ते लगेचच सुरू करतील त्यांना जे काय एक आठवडा दहा दिवस लागतील तयारीला ते बाकी टेक्निकल असते होते ते तुम्हाला व्यवस्थित सांगतात मी ठरवलं होतं की जोपर्यंत जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इकडेच थांबणार आम्ही ऑफिसच्या बाहेर जाणार नाही आमचं ठिय्या आंदोलन होतं मला असं वाटतं की हॉस्टेलच्या काचा खूप महाग आहेत हे त्यांना पाळावंच लागेल आपण सांगाव मी राकेश धोत्रे गेले तीन तास पहिले म्हणजे ह्यांच्याशी संदर्भ साधून आहे आणि मनापासून आभार की त्यांनी तो संदर्भ केला आमच्याशी असं कधीच झालं नाही आहे आणि असं कधीच होणार नाही की म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहता ज्या ठिकाणी तुम्ही धंदा करता तिकडे तुम्ही कुठल्याही कुठल्याही भाषेला डावजू शकत नाही आणि शकणारही नाही त्या अनुसंधानेच मी सांगतोय तुम्हाला की आम्ही चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी मराठी लँग्वेज आमच्या प्लॅन मध्ये ही होती चॅम्पियन्स नाही पण म्हणजे थँकफुली आज आम्ही ते ह्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही ते करणार आहोत मराठी सांगा सगळ्यांचा मराठी सोडून हरियाणवी भोजपुरी तमिळ तेलुगू कन्नडा हिंदी इंग्लिश मराठी सोडून सगळ्या भाषांमध्ये समोरचन होत महाराष्ट्र मध्ये राम मराठी नको राहत असा उपस्थित होतो ते का नाही भेटायला आले तोच प्रश्न आहे हे नेहमी असंच करतात कुठलंही आंदोलन असेल तर एक तर मराठी माणसाला पुढे करायचं के के आज इथे जर का मराठी नसते तर काय झालं असतं मराठी अधिकारी जर का असता तर आम्ही चर्चा केली असती का शंभर टक्के चर्चा केली नसती आज इकडे चित्र वेगळं असतं पण मी त्यांना धन्यवाद देतो त्यांनी यांच्या वरिष्ठांना देखील सांगावं की याच्यापुढे मराठी भाषेचा गळचेपी आम्ही सहन करणार नाही आज तुम्ही आम्हाला हे जे पत्र दिलं आपलं आणि मराठी मराठीमध्ये आपण समाज सुरू करणार आहात त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि आपल्या व्यवस्थापकांना हे आमच्याकडनं निवेदन आहे याच्यापुढे कृपा करून मराठी भाषेचा मान सन्मान आपल्या चॅनलकडून राखला जाईल ही जीते, जीते आशा बाळगतो म्हणजे शेवटचा प्रश्न की महाराष्ट्रामध्ये कुठेतरी अशा कंपन्यांकडून माणसावरती अन्याय होतोय का जिथे जिथे मुळे अशा आमच्या मराठी भाषेवर किंवा मराठी माणसावर अन्याय होतो तिथे तिथे मनसे आक्रमक आक्रमकपणे आणि ठामपणे उभी राहते याच्या पुढे देखील मराठी भाषेचा मराठी माणसाचा मराठीचा अपमान झाला तिथे तिथे मनसे खंबीरपणे उभी राहील पण एवढे दिवस त्यांनी प्रश्न उपस्थित केला की अजूनपर्यंत मराठी भाषा का लागली गेली नाही जिकडे भोजपुरी आहे तेलुगु कारण काय होते एवढा वेळ का लागला की मराठी भाषा काय सबस्क्रिशनचा प्रॉब्लेम आहे त्याचा प्रश्न तुमच्या समोर विचारला त्यांना त्याच्यावर त्यांनी हेच उत्तर दिलं आणि अमेरजी त्यावर त्या उपाय पण सांगितलं त्यांचं म्हणणं आहे की मराठीचं सब्स्क्रिप्शन होत नाही म्हणून पण ते कसं व्हावं आणि काय करावं महाराष्ट्रामध्ये होत जरी हो तरी तुम्हाला मराठी भाषा ही लागू करावीच लागणार कॉमेंट्री हे अमेजीनी त्यांना थणकावून सांगितलेलं आहे आणि याच्यापुढे त्यांना कंटिन्यू करायचं आहे कुठलीही सबोब देता येणार नाही ना ना स्टुडिओ वगैरे जो सेट आहे तो पूर्णपणे कायमस्वरूपी त्यांना ठेवावा लागणार आहे जोपर्यंत चॅनल चालणार आहे तोपर्यंत अगर नाहीच हे करणार असतील तर मग आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने काम महाराष्ट्र सेनेचा હાઉ <tripti> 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 <tripti>